नमस्कार विद्यार्थ्यांसाठी लेकरांसाठी माझं टूच्या पाड्यावरचं एक गाणं आहे इंग्रजीमधून गाणं आहे आवड्यास लाईक करा शेअर करा कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका ट्रॅप या टूच्या पाड्यावरचं एक गाणं टू वन जा टू टू वन जा टू टू वन जा टू टू वन जा टू टोटुचा पोर फोर फोर बोर पोर टोटुचा फोर उंदरांनी खाल्ले बोर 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 हुंदरानी खाल्ले बोर फोर फोर सचिनी मारला जबरदस्त पोरं फोर फोर सचिनी मारला जबरदस्त पोरं फोर पोर Pora pora, pora pora, pora pora. टू थ्री जा सिक्स टू सिक्स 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 सचिन जोरदार सिक्स जोरदार सिक्स टू फोर जा एट टू फोर जा एट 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 टू फोर जा एट शानदार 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 सचिन खेळतो शानदार क्रिकेट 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 लिहा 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 वाचा आवाजा मना मना टेबल टेबल वन्स मोर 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 टू फायव जा टेना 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 टू फायवझा टेना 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 टू फायव जा टेना मेना मेना मेन मेना टेबल खूप मेन मेना मेन मेना केना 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 माकड खातोय मजे न के ना मजे न के ना मजे न के ना टू शिक्षा टेल टेल वेल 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 तू शिक ट्वेल तू शिक ट्वेल वेल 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 बघा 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 तिचड थाटामाटाने झाडावर वेल करा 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 प्रिव्हिजन करा मोर आण मोर करा करा मोर आण मोर मोरँड मोर टू फोर्टीन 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 टू सेवन चा फोर्टीन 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 कॅन्टीन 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 सजवा दर्जेदार उत्तम शिक्षणाने सुंदर जीवनाची कॅन्टीन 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 कॅन्टीन

स्कोर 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 वाढू देत नाही बॅट्समनचा स्कोर बॅट्समन का स्कोर टू नाईन जा एटीन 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 टू नाईन जा एटीन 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 विन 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 कठोर परिश्रमाने होतोय विन होतोय विन होतो विन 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 టెంటి ట్వంటీ జసి ఫేమస్ ఫస్ टी ट्वेंटी टी ट्वेंटी जगप्रसिद्ध फेमस फेमस टी ट्वेंटी टी ट्वेंटी टी ट्वेंटी टी ट्वेंटी जोर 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 टी ट्वेंटीचा जगा जास्त जोर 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 टी ट्वेंटीचा जगा जास्त जोर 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 अशा प्रकारे माझा पाडा होता आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट्स करा नंतर चॅनल सबस्क्राईब कराच नका धन्यवाद